मित्रांनो, आनंदाची बातमी आहे, नुकताच ग्रामीण डाकसेवक पोस्ट विभागाचा या ठिकाणी रिझल्ट लागलेला आहे आणि लगेचच आपल्याला काय करायचं आहे, जर तुमचं नाव आलं असेल तर लगेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी त्यांनी सांगितलेल्या ठिकाणी जायचं आहे. संपूर्ण ए टू झेड माहिती पाहूया. यावर्षी कोणती ना कोणती नोकरी आपल्याला मिळवायचीच आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी जर इच्छुक असाल बाबा कोणतीही सरळ सेवा परीक्षा असो, रेल्वे भरती, M P S C combine, T C S, I B P एसनुसार बाकी परीक्षा, बँकिंग, तर मित्रांनो तुम्ही डेली लाईव्ह क्लाससाठी नक्की जॉईन होऊ शकता. यामध्ये सर्व नोट्स आहेत तुम्हाला दिले जातील, ऑनलाईन टेस्ट आहेत, फक्त आठशे पन्नासमध्ये एक वर्ष व्हॅलिडिटीसह सर्व तुम्हाला अपडेट ठेवलं जातं. सोबतच डेली आपल्या या ठिकाणी लाईव्ह क्लास होत आहेत, तर नक्की तुम्ही या क्लासला जॉईन होऊ शकता. बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला अधिक माहितीसाठी संपर्क करू शकता. टू the point सर्व कंटेंट तुम्हाला यामध्ये भेटून जाईल. सर्वप्रथम जे विद्यार्थ्यांचं या ठिकाणी नाव आलेलं आहे त्यांचं मनापासून मनापासून अभिनंदन. आता फक्त या ठिकाणी आपण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला व्यवस्थित दिलेल्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. तर या ठिकाणी जर आपण बघितलं वेगवेगळ्या डिव्हिजननुसार या ठिकाणी त्यांनी ही यादी जवळपास चाळीस पा पेजेची ही फर्स्ट यादी या ठिकाणी लावलेली आहे. आणि मार्क जर आपण बघितलं तर मित्रांनो जवळपास या ठिकाणी आपण बघू शकता काही विद्यार्थ्यांना अठ्ठ्याण्णव पॉईंट ऐंशी या ठिकाणी मार्क मिळालेले आहेत. अहमदनगर डिव्हिजन असे वेगवेगळे या ठिकाणी मार्क आहेत. काहींच्या या ठिकाणी जर आपण बघितलं शंभरसुद्धा या ठिकाणी काही विद्यार्थ्यांना या ठिकाणी मार्क मिळालेली होती दहावीला. ठीक आहे, तर यांचं तर सिलेक्शन होणं होतच. ठीक आहे, यांचं तर सिलेक्शन व्हायलाच पाहिजे होतं, कारण ही भरती होती ती फक्त दहावी पासवरती, म्हणजे दहावीच्या गुणांवरती ही भरती होती. ठीक आहे, बाकी मग पंच्याण्णव टक्के असणारे सुद्धा या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहेत. असे वेगवेगळे कमी जास्त कमी जास्त त्या त्या गावानुसार त्या त्या गावातील किती विद्यार्थ्यांनी अर्ज भरले होते, काय होते, हे सगळ्यांचा विचार करून या ठिकाणी त्या त्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. तर आपण सुद्धा आपलं नाव या यादीमध्ये आवर्जून चेक करा. कदाचित आपलं नाव मार्क कमी असून सुद्धा आलेलं असू शकतं, कारण तुमच्या गावातून जर अर्ज त्या प्रमाणामध्ये आले असतील कमी प्रमाणामध्ये किंवा काही विद्यार्थ्यांनी भरले नसतील टॉपर विद्यार्थ्यांनी, तर तुमचंसुद्धा कमी मार्कावर सुद्धा नाव असू शकतं. तर ही जी काही संपूर्ण पी डी एफ आहे ती आपल्या EXAMWADI Telegram चॅनलवरती मी टाकतोय, तर तिथून आपण ही पी डी एफ डाउनलोड करा. बरं, कोणत्या ठिकाणी जायचं आहे तर या पी डी एफमध्ये जर आपण बघितलं तर सगळ्यात शेवटचा जो कॉलम आहे, ठीक आहे, सगळ्यात प्रत्येक लाईनला शेवटचा कॉलम, तर त्यांनी सांगितले व ह्या विद्यार्थ्यांनी कोणत्या डिव्हिजनला या ठिकाणी जायचं आहे. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं तर ह्या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचं जर या ठिकाणी बघितलं तर त्यांनी काय काय दिलेलं आहे मित्रांनो, तर पहिलं ठिकाण जर बघितलं तर पहिल्यांदा या ठिकाणी त्यांनी डिव्हिजन दिलेलं आहे. ठीक आहे, पहिल्यांदा जर या ठिकाणी बघितलं तर त्यांनी काय दिलेलं आहे पहा, डिव्हिजन दिलेलं आहे, त्यानंतर ऑफिस दिलेलं आहे, पोस्ट नेम बाबा कोणत्या पोस्टसाठी सिलेक्शन झालेलं आहे, कोणत्या कॅटेगरीमधून त्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन झालं आहे, ओपनमधून, E W S, O B C कशामधून झालेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या विद्यार्थ्याचा रजिस्ट्रेशन नंबर दिलेला आहे, त्याला दहावीला किती मार्क होते ते दिलेलं आहे, आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी त्यांनी कोणत्या ठिकाणी भेट द्यायची आहे, कोणत्या पोस्ट विभागाच्या ऑफिसला, सब डिव्हिजनला, डिव्हिजनला भेट द्यायची आहे, त्याचं नाव त्याच्याच पुढं काय केलं आहे मित्रांनो, त्याच्या रजिस्ट्रेशन नंबरच्या शेवटच्या कॉलममध्ये दिलेलं आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे तर इथं स्पष्टपणे दिलेलं आहे कधी जायचं आहे ते सुद्धा या ठिकाणी आपण बघू. या ठिकाणी जर आपण बघितलं, these shortlisted candidate should get their document verified through the divisional head mention against their names on or before सात चार दोन हजार पंचवीस, म्हणजे सात चार दोन हजार पंचवीसच्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे जे पण शॉर्टलिस्टचे हे जे शॉर्टलिस्टेड झालेले जे कॅन्डिडेट आहेत त्यांनी काय करायचं, रिपोर्ट करायचं आहे व्हेरिफिकेशनसाठी. त्यांचे जेवढे पण ओरिजिनल डॉक्युमेंट आहेत, ओके, त्या प्रत्येकाचे दोन दोन तुम्हाला सेट बनवायचे आहे झेरॉक्स, प्रत्येक ओरिजिनल एक डॉक्युमेंटचे दोन झेरॉक्स काढायच्या, प्रत्येकाचे दोन सेपरेट सेट बनवायचे आणि काय करायचं आहे, स्वतःची सही करायची, म्हणजे सेल्फ अटेस्टेड करायचं त्या झेरॉक्सवरती, म्हणजे स्वतःची सही करायची. आणि असे दोन सेट घेऊन काय करायचे तुम्हाला हे डॉक्युमेंटचे दोन सेट प्लस ओरिजिनल असे तीन सेट घेऊन काय करायचं आहे तुम्हाला ह्या ठिकाणी पोहोचायचं आहे. कधी, तर सात चार दोन हजार पंचवीसच्या अगोदर. ठीक आहे, तर ही माहिती माहितीपूर्ण वाटली असल्यास तुमच्या इतर मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की पोहोचवा. सोबतच तुम्हाला इथून पुढच्या सर्व तयाऱ्यांच्या ठिकाणी अगदी बेसिकपासून जर करायचे असेल, अगदी माफक फीमध्ये एवढं सारं कंटेंट, डेली लाईव्ह क्लासेस हे सर्व तुमच्यासाठी उपलब्ध आहे फक्त आठशे पन्नासमध्ये. तर नक्की याचा लाभ घ्या. एक वर्ष व्हॅलिडिटी आहे. अधिक माहितीसाठी बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. धन्यवाद.